तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पंढरपूरमध्ये केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री माननीय श्री प्रतापरावजी जाधव सर हे आपल्या पंढरपूरमध्ये येणार आहेत. तरी आम्ही सर्व मित्र 15 वित्त आयोगातील सर्व जी मागण्या आहेत, समस्या आहेत, ते आम्ही ते सरांपाशी मांडणार आहेत आणि त्यांना आम्ही सगळ्या सविस्तर विषय सांगणार आहे मित्रांनो. तरी असं आम्ही सगळ्यांनी ब्लॉग बनवलेला आहे मित्रांनो आणि पुढचा व्हिडिओ आता पुढं पडणारच आहे मित्रांनो. नमस्कार.
15 वित्त जरा म्हातारे अजून आपला समावेश केलं नाही अजून. अजून आपले एक वर्ष, आपण 2 वर्ष झाले आता HBT आणि UHWC कार्यरत आहे, त्याचं पगारवाढ पण आपली केली नाही अजून. 2 वर्ष झाले, अजून काय आपलं मानधन पण आज खूप लेट होतंय सर. आणि जे
आणि त्यात सर काय झालं माहिती आहे का, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि नागरी आरोग्यवर्धन केंद्र अतिक्रमण केलं. म्हणजे यात काय करायचं माहिती आहे का, हे हिंदू हृदय सम्राट राज्याचे आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि USWC हे आहे.
ठीक आहे.
वारंवार ते सांगतात तुमचं हे निधी वेगळा करा, हे वेगळा करा. पण हे असं कशासाठी? योजना तर एकच आहे.
मग ते तिथनं ते पूल करायला पाहिजे. आमचा निधी त्यांच्याजवळ जातो.
अशा प्रकारे केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव साहेब यांनी आरोग्य विभागातील 15व्या वित्त आयोगाविषयी आमच्याशी सकारात्मक चर्चा केली.
नाही, मग युटिलायझेशन सर्टिफिकेट ते देत नाही तुमचं, तर दुसरा इन्स्टॉलमेंट आमच्या समजा आम्ही त्यांना 100 रुपये दिले तर यांना 75 रुपये खर्च केले तर 75% रक्कम खर्च केलं तर युटिलायझेशन सर्टिफिकेट द्यावं लागते, तरच सेकंड इन्स्टॉलमेंट.
तुम्हालाच तिकडे जायला उशीर होईल. माझं काय आता मी इथे थांबून जाते रूमवर.
आणि यांच्याकडून युटिलायझेशन वेळेवर येत नाही, त्यामुळे सेंट्रल पैसे टाकत नाही.
आणि ही गोष्ट
सेंट्रलच्या जवळ पैशाची काय अडचण नसते.
हे युटिलायझेशन पाठवत
सेंट्रलच्या जवळ पैसा रेडी असतो सगळ्या योजनेत. आम्ही जे बजेट करतो ना, तर पैसे असं महाराष्ट्रासारखं असं व्हेगमध्ये बजेट नसते. आमच्याजवळ जेवढा पैसा आहे तेवढंच बजेट आहे. पैसे यायला एक मिनिट उशीर नाही, ऑनलाईनच आहे, त्याला इकडून गेलं की तिकडून पैसे यायला कशाला उशीर नाही. ते राज्यातले लोक हलगर्जीपणा करतात.
हा, हे बी आहे आणि खाली प्रशासनात बी तसंच आमचं बी सर ग्राउंड पासूनच सिस्टीम आली चालली, त्यामुळे आमची मानवर
ते तर मग आपली म्हणजे राज्य जनसंघ खालपासून त्याला. आता आमचं सेंट्रलचं कोण नाही नाही तर पाहणार, आम्ही फक्त डॉक्युमेंटेशनच पाहतो बा, पैसे ते पाठवले खर्च झाले.
सर NHMचं हो सर, NHMचं समायोजन आहे तेवढं फक्त तुम्ही लक्ष.
आमची एकच इच्छा आहे सर, आमची फक्त एवढंच एक लक्ष आहे की आमचं आम्ही सेवा करतो ते आम्हाला.
आणि आता काय केलं सर माहित आहे का, USWCचं ट्रेनिंग घेतलंय आणि HBT वाल्या ट्रेनिंगच घेतलं नाही. का म्हणलं तर ते महाराष्ट्राचं आहे.
महाराष्ट्र त्यांचं काय काढलं केंद्रात आलेलं आहे त्यांचं.
राज्य शासन हा? राज्य शासन
हे कसं एक केंद्र केंद्राच्या स्कीम बनवते, राज्य राज्याच्या स्कीम बनवते. आम्ही कसं आहे, राज्याला आम्ही फक्त गाईडलाईन देऊ, आम्ही त्यांना सक्ती नाही करू शकत की आम्ही सांगतो.
हा.
हे वेगळेपणा गाईडलाईन असतात, असं असं करायला हरकत नाही, असं असं केलं पाहिजे. काही राज्य स्वीकारतात, काही राज्य स्वीकारत नाही, ते राज्यावर डिपेंड आहे.